नाशिकमध्ये पुन्हा सोनसाखळी चोरीची घटना समोर आली आहे. नाशिकच्या सारडा सर्कल परिसरात सकाळच्या सुमारास कामावर जात असलेल्या महिलेची सोनसाखळी दुचाकीवर आलेले दोघे चोरट्यांनी लंपास केली आहे. निर्मला पंडित मोखासे या घरकाम करण्यासाठी जात असताना सकाळी सात वाजता ही घटना घडली. चोरीची घटना परिसरात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. एकूणच गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये सोनसाखळी चोरीच्या घटनेत वाढ झाली असून त्यामुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
चौक मंडळीतून रोज कामाला येते सात वाजता, सात वाजता घरातून निघती. काय माहिती मी अशी चालले चालले मागून कोणीतरी आले असे आणि असे मी चालले होते, अशी अशी खसकन पोत तोडली, सरळ गेले ते इकडं. असे दोघ जण होते, जॅकेट घातलेले होते काळे. लय जोरात फास्ट गाडी नेली एकदम. दीड तोळ्याचं, दीड दीड तोळ्याचं, दीड तोळ्याची पोत होती, दोन मंगळसूत्र होते त्याच्यात छोटे छोटे.
मुंबई नाका पोलीस ठाण्यात अज्ञात विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सोनसाखळी चोरांना पकडण्याचे मोठे आव्हान नाशिक पोलिसांसमोर आहे. N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.